नेहमीप्रमाणे या प्रचारातली शेवटची सभा या तालुक्यातली आज या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, अनेक भूलथापा सध्या चालू आहेत. अजितदादा मित्रमंडळाकडनं विशेषतः सातत्याने लोकांना भूलथापा करण्याचं काम अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष करत आहेत. तमाशा असतो गावच्या यात्रेमध्ये, तुम्ही बघत असाल, त्या तमाशामध्ये एक राजा असतो, प्रजा नसतो, दोन सोंगाडे असतात. तो सोंगाड्या राजाला म्हणतो, महाराज आमच्या गावामध्ये पाणी नाही, आम्हाला नदी मंजूर करा, आम्हाला नदी पाहिजे. तो तमाशातला राजा म्हणतो नदी मंजूर. दुसरा सोंगाडे येतो, तो म्हणतो आम्हाला डोंगर पाहिजे महाराज. तो महाराज म्हणतो डोंगर मंजूर. अशा पद्धतीची आश्वासनं सध्या अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सध्या देत आहेत. कुठं धमक्या सुरू आहेत, कुठं लोकांना आमिष दाखवलं जातंय, कुठं काय झालं, कुठं आमिष दाखवलं जातंय आणि भूलथापा केल्या जात आहेत. याच अजितदादा मित्रमंडळाच्या राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांना माझा जाहीर सवाल आहे, तुम्ही आदरणीय पवार साहेबांना, पवार साहेबांच्या विचारांना सोडून ज्या वेळेस तिकडे गेला, तुम्ही गेली सहा महिने झालं वेगवेगळी कारणं सांगतात.
सुळे.
तुमचं एक कोणतं तरी कारण एकदा ठरवा. तुम्ही कधी म्हणताय आम्ही विकासासाठी तिकडे गेलो, कधी म्हणताय Modi पर्याय नाही म्हणून तिकडे गेलो, कधी म्हणताय साहेबांनी मला आशीर्वाद दिला नाही, साहेबांनी रिटायर व्हावं म्हणून तिकडे गेलो, कधी काही कारण सांगतात. पाच दहा कारण त्यांची आहेत सध्या. पण खरं कारण काय आहे तुम्हाला माहिती आहे? काय कारण असेल तिकडे जाण्याचं यांचं? परत एकदा सांगा, मोठ्याने सांगा, पत्रकारांनी ऐकलं नाही. ईडी भ्रष्टाचार्यांचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. हे म्हणतात मोदीची गॅरंटी, मोदीची गॅरंटी सध्या चाललंय. मोदीची गॅरंटी काय आहे तुम्हाला माहिती आहे? जो सबसे बडा भ्रष्टाचारी वो सबसे बडा पदाधिकारी, ये है Modi की गारंटी. जो सबसे ज्यादा पढ़े लिखे वो सबसे ज्यादा बेरोजगार होगा. अशा पद्धतीचं सगळं नाटक चाललेलं आहे. जाहिरातबाजी करून आतापर्यंत दहा वर्ष आपल्याला भूलथापा करून या ठिकाणी भुलवलं. मित्रांनो, या दौंड तालुक्यामध्ये काय आहे अवस्था? इंदापूरची दौंड तालुक्याची सध्या एकच अवस्था आहे.
वरचे नेते एक होतात, गाव पातळीवर लोकांनी एकमेकाच्या गचंड्या पकडल्या, एकमेकांशी अरे तुरे केलं, यांच्यासाठी संघर्ष केला. वरचे नेते एक होतात, एकमेकाला पेढे भरवतात, एकमेकात गळ्यात गळा घालतात, एका गाडीत फिरतात. आणि आता मात्र गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी नेमकं जायचं कुठं असा प्रश्न या मतदारसंघात दौंड तालुक्यात आणि इंदापूर तालुक्यात पडलेला आहे. आणि म्हणून सामान्य लोकांनी सुप्रियाताईंची निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. हे म्हणतात सुप्रियाताईंनी काय केलं? अरे दौंडची रेल्वे चालली होती ती तुम्ही बंद केली. गेल्या दहा वर्षात अनेक वर्षाची शटल जाणारी केली का नाही बंद? सुप्रियाताईंनी इलेक्ट्रिशियनचं काम केलं. तुम्हाला प्रवीण शिंदे नावाचा एक माणूस माहितीये का? सध्या जिल्हा बँकेला डायरेक्टर आहे. सुप्रियाताईंचा कार्यकर्ता होता हा प्रवीण शिंदे. ताईंच्या वतीनं पाठपुरावा करायचा वीज वितरण कंपनीकडे, ताईंच्या वतीने पाठपुरावा करायचा पीडब्ल्यूडी कडे, ताईंच्या वतीने पाठपुरावा करायचा रेल्वे खात्याकडे. जे कोणी म्हणतात ना ताईंनी काय केलं, त्या प्रवीण शिंदेला जाऊन विचारा, पीडब्ल्यूडी मार्फत, रेल्वे मार्फत, वीज वितरण कंपनी मार्फत काय काय कामे केली. ते प्रवीण शिंदे सध्या मलिदा गँगकडे सामील झालाय, जिल्हा बँकेचं डायरेक्टर पद त्याला टिकवायचंय. माहिती आहे ना सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे ते. सुप्रियाताईंनी जेवढी कामं केली तेवढी कामं दादा तुम्ही सगळे स्वतःच्या नावावर सांगताय. गावच्या सरपंचांनी केलेलं काम सुद्धा दादा तुम्ही म्हणताय मी केलं. जिल्हा परिषद सदस्याचं काम सुद्धा तुम्हीच सांगताय. कोरोना काळ तुम्हाला आठवतो? कोरोना काळ, या कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार होतं. कोरोना सारखा महाभयंकर रोग आला होता, लोक घाबरून गेली होती, जीवात जीव नव्हता, प्रचंड लोक त्या ठिकाणी घाबरून गेलेली होती. त्या घाबरून गेलेल्या कोरोनाच्या काळामध्ये या देशामध्ये टाळ्या वाजवायला कोणी सांगितलं? थाळ्या वाजवायला. थाळ्या वाजून कोरोना जाणार होता का? दिवे लावा म्हणले बहादर. काय काय लोकांनी दिवे लावले, थाळ्या वाजवल्या, कोरोना काय जाईना. उत्तर भारतामध्ये त्या गंगा नदीमध्ये अनेक डेड बॉड्या वाहून आल्या, पण आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये, कोरोना काळामध्ये जे उत्तम काम त्या ठिकाणी आपल्या mahavikasaaghadi सरकारने, मग ते उद्धव ठाकरे असतील, राजेशजी टोपे असतील, अनिल देशमुख साहेब असतील, यांनी जे काम केलं ते देशाच्या पातळीवर त्याची नोंद घेतली गेली आणि केंद्र सरकारला सुद्धा त्यावेळेस मान्य करावं लागलं की कोरोनाच्या काळात जे काम महाराष्ट्र सरकारने केलं ते कुणीही करू शकलेलं नाही.
हे महाशय म्हणले उत्पन्न तुमचं शेतीचं दुप्पट करू. प्रत्यक्षात शेतीचं उत्पन्न कुणाचं दुप्पट झालं का? उलट शेतीचा उत्पादन खर्च दुप्पट झाला. हे म्हणले दोन कोटी रोजगार देऊ, कुणाला रोजगार मिळाला? हे म्हणले महागाई कमी करू, काही महागाई कमी झाली नाही. सिलेंडरला नमस्कार करून म्हणले मतदानाला जा, चारशे रुपयाला सिलेंडर होता, एकदा नमस्कार करायचा होता, आता बाराशे रुपयाला सिलेंडर झालाय, आता तीन वेळा नमस्कार करून मतदानाला जावं लागेल. मित्रांनो, हे सगळे प्रश्न या ठिकाणी चालू असताना तुमची आमची रोज दिशाभूल केली जाते आहे. समोरची लोक जी काय भूलथापा करतात, विकास विकास विकास, अरे कसला विकास? अजित दादा, तुम्ही अनेक वर्ष इथं उपमुख्यमंत्री होता पवार साहेबांच्या आशीर्वादाने. तुम्ही म्हणताय माझ्याशिवाय पर्याय नाही, तुम्ही म्हणता मी सकाळी सहाला उठतो, तुम्ही म्हणता मी कामाचा माणूस आहे. कोणत्या कामाचा माणूस आहे आम्हाला कळू द्या. सकाळी सहा वाजता तुम्हाला नेमकं सामान्य शेतकरी भेटतात का कॉन्ट्रॅक्टर भेटतात ते नक्की सांगा. तुमच्यापैकी मला सर्वांना प्रश्न आहे, सकाळी सहा वाजता तुमच्यापैकी कोण अजितदादाकडे काम घेऊन गेलं होतं त्याचं नाव सांगा मला. हात वर करा त्याने की सहा वाजता मी काम घेऊन गेलो होतो. नव्हते गेले. मित्रांनो, यांनी तुम्हाला आम्हाला फक्त दिशाभूल करण्याचं काम चालवलंय. जेलमध्ये जायच्या ऐवजी ते भाजपा बरोबर गेलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आता अशी अवस्था झाली की अजितदादाला शिव्या घातल्या, घड्याळाला शिव्या घातल्या आणि आता त्यांचाच प्रचार करायची पाळी आली. मित्रांनो, घड्याळाच्या खाली सुप्रीम कोर्टाने सांगितलं न्याय प्रविष्ट आहे. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार देशामध्ये पहिल्यांदा कुणाच्या तरी चिन्हाखाली न्याय प्रविष्ट असं लिहिण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिला. याचा अर्थ काय आहे तुम्हाला माहितीये का? ह्या घड्याळाच्या खाली न्याय प्रविष्ट का लिहायचंय तुम्हाला माहितीये का? त्याचा दुसरा अर्थ असा आहे, सिगारेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं सिगारेट ओढणे आरोग्याला घातक असते. तंबाखूच्या पुडीवर लिहिलेलं असतं जर्दा खाणे घातक असते. दारूच्या बाटलीवर सुद्धा लिहिलेलं असतं अल्कोहोल शरीराला घातक आहे. तसं घड्याळाला मत देणं हे लोकशाहीला आणि जनतेला घातक आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. हे घड्याळ तात्पुरतं आहे बघा तिकडं. आता काय सुप्रियाताईंचं नशीब आहे हो. सुप्रियाताई पांडुरंगाच्या भक्त आहेत. आम्ही जी चिन्ह मागितली ती चिन्ह मिळालीच नाही. यांना वाटलं नवीन काहीतरी द्यावं, तो मिळाला तुतारी वाजवणारा माणूस. आज सगळीकडे महाराष्ट्रभर लोक म्हणतात रामकृष्ण हरी. काय जरा जोरात मागच्या सगळे सांगा, रामकृष्ण हरी. हात वर करून सांगा रामकृष्ण हरी.
ही तुतारी स्वाभिमानाची लक्षात ठेवा. ही तुतारी तुमच्या आमच्या मंगल कामाच्या वेळेस वाजवली जाते. या तुतारीचा आवाज प्रत्येक घराघरात आहे. तर तुमच्यासारखी सामान्य माणसांनी सुप्रियाताईंची निवडणूक हातात घेतलेली आहे, लक्षात ठेवा. अजितदादा म्हणतात मला आशीर्वाद दिला नाही. तीस वर्ष आशीर्वाद कुणाला मिळाला होता? मला सांगा, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. गेल्या पन्नास वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांनी आपल्या लेकीला वंशाचा दिवा मानला, हे पवार साहेबांची चूक झाली काय सांगा? लेकीला वंशाचा दिवा मानणं चूक आहे काय? इतका कृतज्ञपणा दादा तुम्ही करताय. पुन्हा तुम्ही जे काय टीका टिप्पणी करताय, माझ्याशिवाय पर्याय नाही म्हणताय. राजकीय कार्यकर्त्यांना तुम्ही गुलाम समजता काय दादा? अशा अनेक मुद्दे प्रश्न या ठिकाणी आहेत. तुम्हाला आम्हाला येत्या सात तारखेला दोन दिवस राहिलेत, तुम्हाला आम्हाला जागरूक राहावं लागेल. काही रील स्टार येतील, ते रील स्टार काही सांगतील. आपल्याला तुम्हाला ही स्वाभिमानाची तुतारी घरोघर पोहोचवायची आहे. दौंड तालुक्यामध्ये आता तुम्हाला नवा नेता शोधावा लागणार आहे. हे नेते एक झाले आता, एका मेला दोन तलवारी पुन्हा बसवल्या. इंदापूरचं आणि दौंडचं राजकारण सारखंच झालंय, याला जबाबदार कोण आहे? मित्रांनो, मी या ठिकाणी अधिक न बोलता शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपल्याला अजितदादा काय बोलत नाहीत. समोरचे लोक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलत नाहीत, कांद्याच्या प्रश्नावर बोलत नाहीत, दुधाच्या प्रश्नावर बोलत नाहीत, खताच्या किमती वाढल्या त्याच्यावर बोलत नाहीत, बेरोजगारी प्रचंड वाढली त्याच्यावर बोलत नाही. रोहित दादांनी पुणे ते नागपूर संघर्ष यात्रा काढली आठशे किलोमीटरची. हे अजितदादा काय म्हणाले? रोहित दादा बच्चे आहे. अहो अजितदादा, तुम्ही स्वतः पासष्ट वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत, तुम्ही आता युवक नेते नाहीत. तुम्ही ज्येष्ठ नागरिक असताना साहेबांना रिटायर करण्याची भाषा करता. अहो साहेब कधी रिटायर होऊ शकत नाही. पवार साहेब हा एक विचार आहे, व्यक्ती नाही, हे लक्षात ठेवा. आणि तो विचार कधीही रिटायर होऊ शकत नाही. दादा, तुम्हाला आमचं जाहीर सांगणे. या ठिकाणी अनेक मान्यवर येत आहेत, लोकांची गर्दी वाढतीये, प्रचंड गर्दीचा इथं ओघ सुरू आहे. हजारो लोक या ठिकाणी येत आहेत, तरुणाई येत आहे. तरुणाईला कळलंय पवार साहेबांच्या शिवाय या महाराष्ट्राला पर्याय नाही. छत्रपती शिवाजीराजांनी शिकवलं होतं दिल्ली पुढे कधी झुकायचं नाही, आणि त्या पद्धतीने आयुष्यभर पवार साहेब दिल्ली पुढे कधी झुकले नव्हते आणि झुकले नाहीत. सुप्रियाताई सुद्धा.